Hello guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर गाईज, आता आम्ही निघालो नारपोलीला.
टीम टाक.
काय त्याही टाकली नारपोलीला टीम, क्रिकेटची टीम टाकली गावातली, शिर्ले गावातली.
गावात गावात
तर ते दोन हा म्हणजे दोन जिंकलेत मॅची.
दोन जिंकलं.
आता ही जिंक ही जिंकल्यानंतर सुपर फायनलला लागतील, त्याच्यामध्ये सुपर सुपर फायला जातील.
ते एक जिंकल्यानंतर मग सुपर फायला पायला पाय जाते.
तर तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघा. ते पण केलं तर करतील ब्लॉग. बघू आता काय करतात, मा माशा मारतान का त्याची ब्लॉग करतान का.
जसं एक गोष्ट, पेरू काप, पेरू काप, सुरी कर आपली, सुरी कर, सुरी बाहेर कर.
पेरू आण. सुरी नाही आणली आज, नाही आणली सुरी आज. तुम्हाला असं या हाताऱ्याशी खायला लागेल तुम्हाला,
एक काम करतोय, चावा मार आणि बघ आधी बरोबर आहे का.
म्हणजे मला काही होऊ दे, एकदाशी झालं का ठीक आहे, बघते होऊ दे.
येस.
शी, चटणी बिटणी सगळं सांडवलं ना त्यानं. किती होतो बघा.
चटणी नको बोलू जरा, पोऱ्या वाकलाय त्या पण सांग.
पोरे वाकला नाही हो गाईज, किमती सांडली त्याची.
कधी कधी तीन महिने झाले सांग, त्या पण सांग.
तीन नाही महिने झालं. कुछ भी नहीं फेकने का भाई सब.
फेकायला आहे काय, राहिलाय काय?
लय मिठा आहे.
जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा,
काय
जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा.
माझ्या पोऱ्या पण खायला बघा गाईज.
गाडी लांबशी पोलीस पकडली, कलची पळून आणली वरकी आवरी मागली धुताने गाडीच्या पहिलं करत असेल वर कसा धुत
गाईज कालच बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये, मी पूजा करताना काय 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 चलबल चलबल चालू आहे, त्याच्यावरूनच समजा आता काय गाडी धुवू ते बसून नसते मी. परला कसला
असंच आहे,
खुर्चीन बसवलाय, खुर्चींची वागते खाली असती. तर काही चला ब्लॉग कंटिन्यू बघा.
जास्त मोठा नाही ब्लॉग होणार.
नाही मी मोठा करेल, आम्ही शेताव बिताव मस्तपैकी जाऊ यांना घेऊन. अरे देवा, हो कुठे या त्याचा एक जीव अकरा, एक जीव तकरा. ये चल ये, मग जा चालव, नको तर जा.
घर गाडी चालवायची आहे.
हाऊश आली त्यांना, हाऊश. हा गाईज, राक्षस झुरलेला आहे आमचा. नाही इकडे याला पण पाहिजे.
काहीच बसत नाही, बसू दे, खाऊ दे त्याला. त्याचं मन नाही भरतो पण खाऊ दे त्याला. दात हातात, दात हाताने येतील तर समजा त्याला.
त्याला नाही ना, त्याला जोपर्यंत ती वस्तू का आवडेल ना तोपर्यंत तो खात आहे. आणि मागून हा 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 हा. आणि चहा ठेवायला गेलो का पहिले चहा पावडर दिसली ना, हा हा चहा पावडर पण खाते. हा साखर म्हणून चहा पावडर पाहिजे त्याला. बघा
गाईज, कोणाच्या बर्थडे दिवशी नवीन चॅनलची ओपनिंग होणार आहे. लाईक, शेअर, कमेंट.
रॉंग आहे, काय होणार नाही, एकच चॅनल.
होईल होईल. साठ पुसूच काय येईल.
काय बोलता, हात पुन्हा नाही लावायचं, पाय पण लावायचं नाही. बेस खाल्ली ना. गाईज, माझी फेवरेट पेस्ट्री आहे.
ट्रफल.
मी अजिबात म्हणजे कंपनीचं नाव सांगू शकत नाही, लगेच लोक जातील.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
माय फेवरेट विनायक भाऊ मला आणायचा ना, म्हणजे विनायक भाऊ पहिले केक आणायचा, तेव्हा त्या तिथपासून माझी फेवरेट झाली. झाले आता पाच सहा वर्ष जास्त झाले. आणि इकडे बघा झुरलाय झुरलाय. गाई जाईल तर या माणसं असतात, काय कामाची नाही ना धामाची नाही.
आलं ना सोडून.
आ गाईज, ताई आम्हाला सोडली आणि मम्मी पप्पा मला असं वाटतं शेतावर आहेत ना, ते गेले तिकडे मॅचिंगच्या इथे आणि मी चाललो शेतावर टुट्टू शेटला घेऊन. <coughs> बॅग वगैरे ठेवल्या मी आणि आम्ही चाललो शेतावर. बघू आता मम्मी पप्पांचे रिॲक्शन. मम्मीला माहिती आहे तसं पप्पांना काही येणार आहे म्हणून. डस्टबिन पण आहेच ठेवली, कचरा टाकायला, कचरा टाकायला असेल ना त्याने. तर चला आपण शेतावर जाऊन ब्लॉग कंटिन्यू करू. यो बघा कसा मुंडू माझ्या गुंडू यो. <laughs> एकटीला जाणं म्हणजे भीती वाटते, कारण का साप वगैरे यायची, साप बीप दिसायची भीती आहे.
मस्त पक्षी आहे बघा, असं मस्त ब्ल्यू कलरचा पक्षी आहे. गाईज टुट्टू चटला असा घेऊन चालणं म्हणजे महा मुश्किल, कारण का जाम हात दुखायला लागलं. तू तू कुठे चालला? तू तू कुठे चालला? आजी आजोबाला बोल. अयो राम, कोसालो असतो आता. अय्या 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 अय्या, बापरे. ना गाईज सर्वांनी वाल टाकलेत, बहुतेकांचे वाल थोडेसे आहेत, म्हणजे थोडे झालेत, छोटी छोटी झाडं. वन टू थ्री दुशुम दुशुम साला हसतंय. दुशुम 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 असं हसते. गाईस किती खुश खुश झाला बघा. हे गुजुम तिकडे आजोबा बघा, आजोबा दिसतात का? इकडे आजोबा, आजोबा काहीतरी करतात, पोरांचा पिच करतात, पोरांचा पिच, पोरांचा पिच करतात खेळायला. ना गाईज किती भरपूर गवत होता. आजोबांना दिसला बाबू. इकडे पिच चालू आहे. किती गवत होता, किती काय होता. आता बघा कसं झालं.
माझा बाबू आला रे, अरे छान आहे रे माझा बाबू. या पिले ते चावी नाही भेटली का
भेटली चावी, भेटून तुमची गाडी पण नेली.
कुणी?
ते त्या इथं ग्राउंड वर मॅच टाकली. हा कोण
इले. बाबा
गाईची
आता ए, आई कुठे? आई, आजी, आजी कुठे? आजी नाही का?
इकडं पिच बनवायला केलं तयार.
आजी कुठे?
आणि कत्ती खुश झालाय बघा. तसा काय तो कत्ती महिन्यांची आलाय नाही, कत्ती नाही.
आजी वरत ये आजी धावत आले, कोसलत
आज यायले धावत बघ, तेव्हा तेव्हा कसली तेव्हा
कोसलत आले ती. भैये भैये यावर किती जीव.
उन्हात आनंद काला तरबाला असा.
आजी कुठे? आजी हे आजी धावत कोसलत आली ग.
माझी पोर ग, माझी
ती एवढी धावत आली ना, साला जाई ना तिच्या जवळ.
माझा पिला ग पिला
बाय बसायला जागा नाही बाई.
क्या क्या किया तुमने?
सारवला
साफसफाई केली.
एटीएम करू बघ खाली.
गाईज वाळ बघा इकडं काय या
माझी लाडू ग
मेथी मुला
कसं माझ्या पिला कसा हात उडलो म्हणून लागला माझ्या पिलाला ग.
मेथी मुळा.
कशाला आलीस ग?
बघू इकडे पिला, बघू पिला, बघू तुझा पिला.
तुला फोन कशा गेला नाही विचारलं ना?
फोन काय केलता मला आठवण.
मग दोन फोन केलत.
हा मम्मी तोर गावात तोर
थांब माती काय करायचं खाताय का?
रागाला का
भय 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 नकान बिकान माती जाईल ए भूता.
सारवू नको सारवला तर मग काय करतो बघ आता.
मी खाणार नाही.
अजून फुरफुर करताय.
नाही पण आता तीन चार दिवस केस त्याचं टा टालू पाणीच नाही विन टाकला अंघोळ धुताना. खा खा बाबू खा खा.
इकडे बघा. मग खाऊ दे.
थांब शेंडी नको खाऊ, पुसून दे.
औषध नाही मारलेलं आता.
दे तो बघ घे, हे बघ आजीने काय दिला बघ. खा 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 पटकन.
हा. <laughs> का नको उलटी.
पण कसा गेला?
नाही खाईल तो सगळा खातो, चहा पावडर पण खातो आमचा पोऱ्या.
आई लाजताय माझ्या पोल्या.
बाबू ए बाबू
काय खाता र?
बाबू
या विकी भाऊंचं काय काम आहे?
पोळ्या
जा तुम्ही घरी, मला जायला मी मोकला. ओय
जात घे म्हणतो
काय
ते हो दिसताय मी.
बाबा
दातान चावलं.
माझा पोऱ्या कारला पण खातो.
आता कोणता संघ इथे पुढे जाईल? हो हो, काय दर्जेदार क्लास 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 आणि क्लासच पाहायला मिळाला. फलंदाज करणच्या बॅटमधून.
तुला नाही घेणार जा, जा तुला नाही घेणार जा,
कोणाला आळी बक्कर आळी आळी बक्कर.
तुला नाही घेणार जा, जा. काय तिकडे.
अच्छा अच्छा कसा आता आता काय सुट्टी पडली बरं?
नाही, चार दिवस सुट्टी आहे.
हा.
चार दिवस सुट्टी आहे.
ए, कोण आलाय? कोण आहे दादा?
तू घेतोय?
त्याला लाव. आपलं तुझंच ते.
अद्वैत, अद्वैत, अद्वैत.
हा, एकटा झाली त्याला छान आहे.
कोण आहे रे? ए चिन्या, चिन्ना, चिन्या आहे चिन्या. नाव काय तुझं?
अर्जुन.
पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग. ती एक तास झाला तिला, त्याला दिला अख्खी, त्यांनी अख्खी पिष्टी खाल्ली. दे चल, तुझं नाव सांग पहिला, नाव सांग, पूर्ण नाव.
मला बोलता स्टोरी येतोय.
मग बोल, स्टोरी बोल.
अरे मला माझा पूर्ण नाव सांगता स्टोरी येतोय बोलता.
हा, मग स्टोरी बोल, तसंच बोल, कसं बोलता येतं तसंच बोल, बोल लवकर.
My story name is Arjun Vinayak Maskar.
पुढं बोल.
पुढं नाही येत, माझंच नाव आहे.
आणि मग स्कूल नेम अजून?
लिटिल स्टार.
हा, मग राहतोस का? या ॲड्रेस सांग तुझा. मग काय नाही ते बु या आहे, ढबू आहे, ढबू, ढबू बोऱ्या, ढबू आहेस तू.
कसा?
मार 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 याला, मार, ओढ केस, केस ओढ.
फटको रे त्याला.
बांधला बुबू ला बुबू.
फटको याला, फटको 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 त्याला, फटको
ए तू नको.
तुझ्या हातावर ठुमकी केली त्याने.
त्याचे केस, केस ओढ, केस.
फटको त्याला, फटको फटको फटको.
मार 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 त्याला, मार अर्जुनला, मार अर्जुन दादाला, मार मार मार.
तुझ्यापेक्षा मोठ, तुझ्यापेक्षा मोठ.
आता बघ.
आता बघ.
ए सॉरी, नाही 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 नाही, तो नाही उचलला, तो मोठा नाही झाला.
अरे
हे बघ मी किती केवढा मोठा झालोय.
आणि नाही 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 नाही
तो बघ कसा छोटा आहे, तो कसा छोटा आहे.
तो हाईट नाही छोटा आहे.
अच्छा.
अरे, पडशील खाली, पडशील.
काय खाते रे तू? खाते काय? तुझे बाबा कुठे आहेत?
हम्म?
बाबा आणि आई
का मला शाळेत.
आणि गौरी
शाळेत
आणि तू?
इथं.
अरे बघावत आहे तू, आयाच असतं, घरात असतं तू, शाळेत जातस का नाही?
अरे जातय.
कधी जातस?
सकाळी उठल्यावर.
सकाळी जाते आणि मग येतस का तिला? येतं का तिला?
अं, बारा.
बाराला. Good boy.
इकडं.
गोलांड्यावर खाते तो. लागल रे, गोलांड्यावर नाही खायचा.
तिकडं.
अगो बाई. कुत्रा कुत्रा.
नाही, हुशार आहे माझा पोऱ्या.
हम्म मांस नाही भेटत म्हणून त्याला तोंडात नाही म्हणतो बघ.
असत बाबू. ए टुटू, दुसरी बायको आहे घरा, दुसरी बायको आहे घरा, आई आहे दुसरी.
नाही बोलतोय.
मला एक सांग.
गाईज आता आम्ही आज गेलतो मोपाड्यात. काय बोललो होतो तुम्ही मंगाशी?
काय
काहीतरी बोललो होतो मंगाशी. मंगाशी काय बोललो होतो? गाणी बोललो तेव्हा काहीतरी बोललो, आठवा.
काय बोललं? हा?
जुनं दिवस आहे, जुनं दिवस आठवलं काय?
काय? हा?
हा बहिरा कानाचा माणूस आहे.
अरे काय बोलतो मला समज ना मी ना काही.
गाईज आम्ही मोपाड्यात गेलतो मस्तपैकी शेंगा आणायला. टुट्टूला ठेवून आम्ही दोघाच गेलतो बघा जराशा.
काही कमेंट मध्ये असं नका बोलू, पोरा झाला तरी दोघा निघतात, पोरा टाकून जातात.
पहिल्यांदाच आम्ही टुट्टूला असा ठेवला आणि गेलो. चलो गाईज, घरी जाऊन भेटताव. गाईज आम्ही आता आलो. हा ए मानसी,
आली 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 आली.
लागला.
नाही झोपायला दे, झोपायला करा फोन त्याला.
टुटू.
झोपा नाही, झोपतच नाही. वय वय वय. अहो काय पावलं.
गाईज टुट्टू चढला बघा कशा मामाने खाव आणलाय. कुठे कुठे आहे खाव? ए टुट्टू, हिला बघा कसा, हिची मजा बघा. हिला पाहिजे ती काठी.
गाईज, आम्ही इकडे शेंगा खायला बसलो. तिकडे बघा कसं बसले शेंगा खायला. आणि इकडे बघा कशी बसली शेंगा खायला. आणि इकडे शेंगा नाही पटत तर मुकाट्यान बसलं. आणि इकडे आमचं चलपट्या बघा, वांडर. तुरीच्या शेंगा आम्ही विकत आणल्या गाईज. तुम्ही बघितलं असाल, आम्ही मोपाड्यान गेलतो.
चांगला.
रविवारी येशील ना फायनलला?
चल बाबा, जा.